एकतर्फी प्रेमातून कर्जत तालुक्यातील राक्षसवाडी येथे 17 वर्षीय युवतीचा खून झालाय. श्रावणी पाटोळे असं मृत तरुणीचं नाव आहे. तर प्रतीक काळे या युवकानं तिच्यावर चाकूनं हल्ला केला होता. दरम्यान प्रतीक याने स्वतःवर देखील चाकूनं वार करून घेतले असून या घटनेत गंभीर जखमी झालेला प्रतीक याला नगरच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. श्रावणी पाटोळे ही कर्जत तालुक्यातील राक्षसवाडी बुद्रुक या तिच्या आजोळी राहून 12वीचं शिक्षण घेत होती. तर याच गावात राहणारा प्रतीक काळे हा तिच्यावर एकतर्फी प्रेम करायचा. 12वी सराव परीक्षा देऊन श्रावणी राक्षसवाडी गावात आली होती. दरम्यान प्रतीक याने तिला अडवत प्रेमाबाबत विचारणा केली, मात्र श्रावणीने नकार दिला. त्यावर प्रतीक याने स्वतःसोबत आणलेला धारदार चाकू काढत श्रावणीवर वार केला. चाकूचा वार होताच श्रावणी खाली जमिनीवर कोसळली. श्रावणी या चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झाली होती. तिला वेदना असह्य होत होत्या. ती ओरडत होती. तिच्या आवाजाच्या दिशेनं आजूबाजूच्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचवेळी प्रतीक याने चाकूने स्वतःला खुपसून घेतलं. श्रावणीचा रुग्णालयात नेण्यापूर्वीच मृत्यू झाला, तर जखमी प्रतीक याला नगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे यांनी भेट दिली आणि प्रतीक हा बेशुद्ध असून तो शुद्धीवर येताच त्याचा जबाब घेऊन पुढची कार्यवाही केली जाईल असं उपाधीक्षक वाखारे यांनी सांगितलं. तर या प्रकरणी मयत श्रावणीचा मामा याने कर्जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. Bureau report, news today 24, Karjat, Ahmednagar.